मोठी आहे. बारामतीमध्ये अजितदादांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. अजितदादांनी बारामतीमधून लढावं अशी मागणी या सर्व कार्यकर्त्यांची आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी baramati vidhansabha मतदारसंघातून उभं राहावं यासाठी हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. बारामती तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती शहरातील सातव चौकात ताफा कार्यकर्ते अडवणार आहे. जोपर्यंत अजित पवार स्वतःची उमेदवारी जाहीर करत नाही तोपर्यंत हे कार्यकर्ते अडवून धरणार आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांच्याकडून. मंगेश, या सर्व कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, सविस्तर माहिती.
नक्कीच गेल्या काही दिवसापासून अजित पवार हे बारामतीतून उमेदवारी न लढवण्याचे संकेत देत आहेत. यावर आज अजित पवार बारामती दौऱ्यावर असताना गुजराती भागातील अनेक कार्यकर्ते हे बारामतीमध्ये आलेले आहेत आणि ते आज अजित पवारांचा ताफा अडवणार आहेत आणि जोपर्यंत अजित पवार स्वतःची बारामतीतून उमेदवारी जाहीर करत नाहीत तोपर्यंत हा हा ताफा अडवून जाणार आहे.
निश्चितच धन्यवाद मंगेश दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि बारामतीमधून अजित पवार यांनीच निवडणूक लढावी असं त्यांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.